जय भारत जय संविधान. रोटरी क्लब ऑफ भुसावळ सचिवपदी सौ आरती चौधरी अं, मॅडम यांचा अध्यक्ष सचिवपदावरती निवड झालेली आहे आणि अतिशय सोज्वळ, मनमिळाऊ आणि सडेतोड असं व्यक्तिमत्व मॅडमांचं आहे. ते प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहे. अं, त्यांची अं, सचिवपदी निवड कशा प्रकारे झाली, त्याचप्रमाणे ते अं, त्यांचं भविष्यामध्ये फ्युचरमध्ये व्हिजन काय राहणार आहे, त्याचप्रमाणे अं, ते सोसायटीमध्ये काय संदेश देऊ इच्छितात, याच्या संदर्भात इतंभूत माहिती त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. मॅडम प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. अं, मॅडम, आपली फार मोठी जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे. अं, सचिवपदी आपण विराजमान झालेले आहे, सचिवपदी आपली वर्णी लागलेली आहे, त्याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन. अं, मॅडम, अं, आपण अं, सचिव पदाची धुरा सांभाळत आहात, जबाबदारी आपण स्वीकारलेली आहे, तर निवडीच्या संदर्भात आपण काय सांगू इच्छिता?
रोटरी क्लब ऑफ भुसावळ हे जे आहे त्याला खूप मोठा इतिहास, उज्ज्वल इतिहास आहे. पंच्याहत्तर वर्ष जुना असा हा क्लब आहे आणि या क्लब मेंबर्सने माझ्यावर हा विश्वास दाखवलेला आहे आणि त्यामुळे त्यांनी माझी तो निवड केलेली आहे. माझं सामाजिक कार्य बघून कदाचित त्यांना मला माझी निवड योग्य वाटली असेल आणि त्यांनी माझी त्यासाठी निवड केलेली आहे आणि त्याला मी नक्कीच योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न करेन.
मॅडम, आपण या आता सचिव पदाची जबाबदारी स्वीकारलेली आहे, या आधी याच्या आधी आपण कोणकोणती पदं वगैरे भूषवलेली आहेत, याच्या संदर्भात थोडक्यात काय सांगाल?
तसे रोटरीच्या बोर्ड ऑफ डायरेक्टर्समध्ये मी बऱ्याच वर्ष राहिली आणि सचिव पद हे मी दुसऱ्यांदा घेतलेलं आहे.
मॅडम, आपण एक फार मोठी जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे. रोटरी क्लब ऑफ भुसावळच्या सचिवपदी आपण विराजमान झालेले आहात आणि आपण याच्या आधी ग्रामीण भागामध्ये जाऊन महिलांच्या मानसिकतेवरती आपण लेक्चरर दिलेले आहेत. शाळा, कॉलेजेस वगैरे या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने लेक्चर दिलेले आहेत आणि त्याचा परिणाम झालेला आहे, त्याचा रिझल्ट चांगल्या प्रकारे मिळालेला आहे, त्याचा रिस्पॉन्स चांगला मिळालेला आहे. तर आपण रोटरी क्लब ऑफ भुसावळच्या सचिवपदी आपण धुरा सांभाळत आहात, आपण धुरा पद स्वीकारलेलं आहे, तर एक आपलं फ्युचरमध्ये आपलं व्हिजन काय राहणार आहे, आपला मानस काय राहणार आहे, काय सांगाल?
रोटरी क्लब जो आहे ना तो साधारणपणे सामाजिक कार्य करणार करणारा क्लब असतो. म्हणजे तर त्यासाठी तर असे जे सामाजिक उपक्रम आहे ते राबवण्याचा माझा मानस आहे. आणि मुख्य म्हणजे समुपदेशिका असल्यामुळे बहुतेक माझा जो भर असतो तो मानसिक आरोग्यावरच असतो. मग तो महिला असो, मुलं असो किंवा जेरियाट्रिक म्हणजे जे वृद्ध लोक असतात त्यांच्या मानसिक मानसिक आरोग्यावर मी काम करत असते. तर असे आतापर्यंत जे माझे शाळा कॉलेजेसमधनं लेक्चर्स झालेले आहेत, अनेक जे ज्येष्ठ नागरिक संघ आहे तिथे माझे लेक्चर्स झालेले आहेत, महिलांच्या ह्याच्यातनं ज्या संस्था आहेत तिथे लेक्चर्स झालेले आहेत. तर त्याच्यातनं मला जाणीव झालेली आहे की नक्की समाजाला काय हवं आहे किंवा नक्की समाजात कोणत्या गोष्टीची गरज आहे, तर ते लक्षात ठेवून कार्य करण्याचा माझा मानस आहे.
अ, मॅडम, आपण आपला मानस या ठिकाणी आवर्जून सांगितलेला आहे आणि सचिवपदाची धुरा आपण चांगल्या पद्धतीने सांभाळणार अ, या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. अ, मॅडम, एक महत्त्वाचा असा प्रश्न आहे की आपण अ, महिलांच्या मानसिक आरोग्यावरती आपण लेक्चर देत असतात. एखादं असं काही उदाहरण वगैरे आपल्या जीवनामध्ये घडलेलं आहे की त्याचा रिझल्ट आपल्याला चांगल्या प्रकारे मिळालेला आहे, एखादं उदाहरण सांगू शकाल?
हा, म्हणजे महिलांची तर अनेक उदाहरणं आहेत, पण एक शाळांमधनं मी जेव्हा काम करते तेव्हा एका शाळेतला अनुभव सांगायला मला जास्ती आवडेल की एक छोटा मुलगा होता आणि जी शाळेतल्या शिक्षिकेची तशी कंप्लेंट होती की हा मुलगा वर्गात त्याला समजतं पण तो बोलत नाही आणि एका ठिकाणी तो थांबत नाही, म्हणजे स्थिर राहू शकत नाही, सतत त्याचं मुवमेंट्स म्हणजे हालचाली चालू असतात वगैरे असं. वर्गाचा तास चालू असतो तेव्हाही तो एका ठिकाणी बसत नाही असं. मग मी त्याच्याशी बोलली, अर्धा तास जवळजवळ मी त्याच्याशी बोलली, व्यवस्थित त्याने उत्तरं वगैरे दिले. तर मग नंतर माझ्या असं लक्षात आलं की एक ऑटिझम नावाचा एक मुलांमध्ये आजार असतो, तो त्याच्यामध्ये आहे. मग त्याच्या पालकांना मी बोलवून घेतलं, त्यांच्याशी मी संवाद केला आणि त्यांनी जे सांगितलं त्यावरनं माझी खात्री पटली आणि त्यासाठी काय करायचे त्याची काहीतरी थेरपीज असतात किंवा थोडं वेगळ्या प्रकारे त्यांना प्रशिक्षण द्यावं लागतं, तर ते मी त्या शिक्षिकेला आणि आई वडिलांना सांगितलं आणि त्यामुळे त्या मुलाचा म्हणजे खूप चांगलं नंतर प्रगती झाली आणि ते तो ते उदाहरण मला नेहमी आठवतं आणि त्याचा मला आनंद वाटतो.
अ, मॅडमांनी या ठिकाणी त्यांचा एक अनुभव या ठिकाणी विशद केलेला आहे आणि त्याचा रिझल्ट चांगल्या प्रकारे मिळालेला आहे. आणि ते लाईफ is evergreen, जीवनामध्ये सदाबहार आल्यानंतर आणि दुसऱ्यांना सुख दिल्यानंतर एक आनंदमय असं ज- आनंदाचा क्षण मिळतो आणि नेहमी अ, आतल्या ज्या अंतर्मनातली जी उर्मी आहे ती दाटून येते आणि लाईफ आपलं जे जीवन आहे ते अ, व- वाढतच चालतं आणि एक उत्स्फूर्ती जीवनामध्ये येते की आपण जीवनामध्ये काहीतरी करत आहात आणि आपल्या त्याचा अ, त्याचा अनुभव त्यांना चांगल्या प्रकारे आलेला आहे. आणि मॅडमांचं कार्य सुद्धा वाखाणण्यासारखं आहे. पूर्ण जे भुसावळ अ, नव्हे तर पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये अ, त्यांचं नाव आहे, प्रसिद्धी झोतात आहे, त्यांचं नाव लौकिक आहे. मॅडम, एक महत्वाचं की आपण एक अ, सचिवपदी आपण विराजमान झालेले आहात आणि चांगल्या पद्धतीने आपण धुरा सांभाळत आहेत. अ, तर आपण समाजामध्ये आपल्या निवडीच्या माध्यमातून एक काय सम मेसेज काय देऊ इच्छितात, आपण संदेश काय देऊ इच्छिता, काय सांगाल?
एकच संदेश मला द्यायचा आहे की अशक्य असं काहीच नसतं. आपण मनात जर ठरवलं तर आपण काहीही करू शकतो. हा संदेश मला द्यायला आवडेल.
मॅडम, आपण एक जबाबदारी आपण स्वीकारलेली आहे आणि सर्व गोष्टींची चाचपणी करून, उल्लेखनीय कार्याची चाचपणी करून आपली निवड झालेली आहे असं या ठिकाणी मी प्रकर्षाने नमूद करतो. परंतु अजून एक प्रश्न करावासा वाटतो की मॅडम, आपण या फार एक जबाबदारी स्वीकारलेली आहे, एक पद चांगल्या पद्धतीने स्वीकारलेलं आहे, तर या निवडीचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता, काय सांगाल?
रोटरी क्लब ऑफ भुसावळ जे आहे त्याचे संपूर्ण मेंबर्स जे आहेत त्यांना मी हे श्रेय देऊ इच्छिते. माझे जे पती आहेत सारंग चौधरी त्यांना श्रेय देऊ इच्छिते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे रोटरी आम्हाला नवीन नाही आहे. माझे सासरे होते ते रोटरीचे, रोटरी क्लब ऑफ भुसावळचे फाउंडर मेंबर होते आणि त्याच्यानंतर माझे पती मेंबर झाले, आता मी मेंबर झाली. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर आमच्या रक्तातच रोटरी आहे आणि रोटरीचे जे सगळे नियम वगैरे आहेत ते संपूर्ण माहिती आहे आणि त्यामुळे काम करायला मला विशेष आनंद वाटतो आणि मी एन्जॉय करते.
या ठिकाणी मॅडमांनी त्यांचं एक चांगल्या पद्धतीने सांगितलेलं आहे की सुरुवातीपासून त्यांचे सासरे वगैरे याच्यामध्येच होते आणि सुरुवातीपासून त्यांची वंश परंपरागत चालत आलेला आहे आणि त्यांच्या रक्तामध्ये रोटरी आहे असं त्यांनी या ठिकाणी आवर्जून सांगितलेलं आहे. याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमान असावी, उडत्या पाखराला परतीची तमान असावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी, अशी उंच भरारी मॅडमांनी मारलेली आहे आणि यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. आपल्या T V twenty four national news आणि स्टार लाईव्ह न्यूज तर्फे त्यांच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwale, T V twenty four national news, star live news chief editor.